कुरुंदवाडात निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराची सर्व कामं स्थगित करा आणि ठेकेदाराला काळ्या यादीत घाला, अन्यथा कुरुंदवाड पालिकेला टाळे ठोकू, शिवसेनेचा इशारा. कुरुंदवाड शहरात निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला पालिकेने पुन्हा कोट्यावधीची कामं दिली आहेत. शहरातील एका ठेकेदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलंय. या कामात वापरलेले सर्व साहित्य अत्यंत हलक्या दर्जाचं असून त्यामुळे कॉन्क्रीट गटारीच्या कामाचे ढपले पडत आहेत. यामुळे सार्वजनिक सुविधांवर विपरीत परिणाम होतात. नागरिकांना मोठ्या प्रमाणावर असुविधा सहन कराव्या लागतात. संबंधित ठेकेदाराने यापूर्वीही शहरातील विविध विकास कामं केली असून ती कामं अत्यंत निकृष्ट व तकलादू प्रकारची झालीत. यामुळे शासकीय निधीचा मोठ्या प्रमाणावर ठपला पाडला जातोय. तसेच ठेकेदारांच्या कामांमुळे नागरिकांच्या मूलभूत सुविधांवर परिणाम झाला, त्यांच्या समस्या वाढल्या आहेत. अशा ठेकेदारांवर कारवाई होणं गरजेचं असतानाही पालिकेने त्याला काळ्या यादीत टाकण्याऐवजी पुन्हा कोट्यवधी रुपयांची कामं दिली आहेत. त्यामुळे कुरुंदवाड पालिका प्रशासनाने सदर ठेकेदाराच्या सर्व कामांना त्वरित स्थगिती द्यावी. यापूर्वी ठेकेदाराने केलेल्या कामांची सखोल चौकशी करून झालेला आर्थिक व गुणवत्ता हानीचा संपूर्ण भरावा त्यांच्याकडून वसूल करावा. ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून भविष्यातील कोणत्याही कामांपासून वंचित ठेवावं. तसेच नवीन कामांची बिलं अदा करू नयेत, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करून पालिकेला टाळे ठोकण्याचा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी दिला. यावेळी शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, उपशहर प्रमुख संतोष नरके, माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर, राजू आवळे, तालुका प्रमुख संजय अनुसे, राजू बेले, ज्येष्ठ शिवसैनिक रामभाऊ माळी, प्रशांत शहापुरे आदींनी पालिका अध्यक्ष श्रद्धा मगदूम, स्नेहल सोनाळकर, ऋतुजा चौगले, प्रदीप बोरगे यांनी निवेदन स्वीकारून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप आडसूळ.
काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत. पालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये मॅडम बोरगे साहेब यांना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे की एखाद्या ठेकेदाराच्या विरोधात एखादं निवेदन नगरपालिका द्यावं लागतं, कारण या ठेकेदाराचं काम म्हणजे लात मारलं तरी एखादी कॉन्क्रीटची गटर असेल, भिंत असेल, ती पडणार, याची गॅरंटी अगदी या ठेकेदाराची आहे. भरपूर तक्रारी या ठेकेदाराच्या नगरपालिकेला मिळालेल्या आहेत, पण काय कोणास ठाऊक काय काळेबेरं आहे, या ठेकेदाराला पाठीशी घातलं जातं आहे आणि नव्यानं परत त्याला एक 3.75 कोटी रुपयाची कामं नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठेकेदाराला दिली आहेत. अशा या ठेकेदाराला आम्ही कुरुंदवाडच्या शिवसेनेच्या वतीनं व कुरुंदवाडातील नागरिकांच्या वतीनं त्याला एक नगरपालिकेत काळ्या यादीत टाकावं व त्याला याच्यापुढे नगरपालिकेच्या माध्यमातून कोणतेही काम देण्यात येऊ नये अशी मागणी आज आम्ही नगरपालिकेकडे केलेली आहे. जर नगरपालिकेने 8 दिवसात त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही केली तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं नगरपालिकेला टाळेठोक आंदोलन करणार आणि जे जी कामं त्यांनी केली आहेत निकृष्ट दर्जाची ती कामं त्याची बिलं न काढता ती कामं परत त्याच्याकडून करून घेऊन मगच त्याची बिलं अदा करावी अशी नगरपालिकेला विनंती केली आहे. आम्ही 8 दिवस वाट पाहणार आहोत, त्यानंतर आम्ही टाळेठोक आंदोलन करणार आहोत.